Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात देश विदेशातील व राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. पश्चिम बंगालमध्ये ईडीच्या अधिकाऱ्यांवर स्थानिकांकडून हल्ला करण्यात आला असल्याची माहिती समोर आली. ईडीची टीम रेशन घोटाळ्यात अडकलेल्या तृणमूल काँग्रेसच्या नेत्याच्या निवासस्थानावर धाड टाकण्यासाठी निघाली होती, तेव्हा हा हल्ला करण्यात आलाय. शहाजहान शेख असे या तृणमूल काँग्रेसच्या नेत्याचे नाव आहे. पश्चिम बंगालमधील संदेशखाली या भागात शुक्रवारी ही घटना घडली आहे. कल्याण पूर्वेकडे करपेवाडी परिसरात एका मंदिरातील दानपेटी चोरीला गेल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. हा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. कोळशेवाडी पोलिसांनी ओळख पटवत या चोरट्याला बेड्या ठोकल्यात. आशिष मोरया असे या चोरट्याचं नाव आहे. हा चोरटा उत्तर प्रदेश येथील रहिवासी आहे. हा सराई चोरटा असून त्याच्या विरोधात उत्तर प्रदेशमधील विविध पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल झालेत. कल्याण पूर्वेकडील करपेवाडी परिसरात असलेल्या एका मंदिरातील दानपेटीही तो अशाच प्रकारे चोरले होते, मात्र तो सीसीटीव्हीत कैद झाला. यानंतर कल्याण कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी रविराज मदने यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक तपासाच्या मदतीने आशिष मोरे या चोरट्याला बेड्या ठोकल्यात. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आज लखनौमध्ये आयोजित केलेल्या तीन दिवसीय नो your army festival दोन हजार चोवीसच्या उद्घाटन कार्यक्रमात भाग घेतला. यावेळी सीएम योगी टँकवर स्वार होताना दिसले. त्यांच्या हातात अत्याधुनिक शस्त्रेही दिसत होती. यासोबतच त्यांनी क्षेपणास्त्रे आणि हेलिकॉप्टर आदींचीही पाहणी केली. शेतात जाण्यासाठी पांदन रस्ता मिळावा यासाठी महागाव तालुक्यातील पांडुरंग लांडगे या शेतकऱ्याचा पाच वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. शासकीय कार्यालयाकडे सर्व कागदपत्रांची पूर्तता करण्यात आली. आतापर्यंत चार वेळा शेतकऱ्यावर उपोषणाला बसण्याची वेळ आली, तरी देखील उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडून केवळ आश्वासन देऊन बोळवण करण्यात आली असल्याची माहिती शेतकऱ्यांनी व्यक्त केली. गेल्या वर्षी अडीच एकरातील ऊस नष्ट झाला, त्यामुळे शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या टॉवरवर चढून आंदोलन केले. त्यामुळे प्रशासनाची दानादान उडाली होती. मुंबईत एका एकोणतीस वर्षीय तरुणाने बारा वर्षीय अल्पवयीन मुलीशी लग्न करून तिच्यावर अनेक वेळा अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली. अल्पवयीन मुलीशी लग्न करून तिच्यावर वारंवार बलात्कार केल्याप्रकरणी पोलिसांनी एकोणतीस वर्षीय तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी सांगितले की या व्यक्तीने सहा महिन्यांपूर्वी अल्पवयीन मुलीसोबत बालविवाह केला होता, मात्र आरोपी अद्यापही फरार आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊयात छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
उत्तर कोरियाने दक्षिण कोरियावर दोनशे राऊंड बॉम्ब फेकले आहेत. हे बॉम्ब दक्षिण कोरियाच्या हद्दीत पडले नसले तरी अजूनही या भागात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. दक्षिण कोरियाच्या लष्कराने या हल्ल्याची माहिती दिली. लष्कराने दिलेल्या माहितीनुसार उत्तर कोरियाने दक्षिणेकडील योनप्योंग बेटावर दोनशे राऊंड आर्टिलरी फायरिंग केलं. यानंतर लगेचच दक्षिण कोरियाने बेटावर राहणाऱ्या दोन हजार लोकांना हा परिसर रिकामा करण्याचा इशारा दिलाय. तेलंगणातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. तेलंगणातील हबसीगुडा परिसरात एका एकोणीस महिन्यांच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ज्वालांना मिथुन असे मृत पावलेल्या मुलीचे नाव आहे. न्यूज एजन्सी ए एन आयच्या रिपोर्टनुसार एकोणीस महिन्यांची मुलगी तिच्या वडिलांसोबत तिच्या भावाला स्कूल बसपर्यंत सोडवण्यासाठी आली होती. चालकाने लक्ष न देता बस चालवली, त्यामुळे त्या निष्पाप मुलीच्या डोक्याला मार लागला आणि तिथेच तिचा मृत्यू झाला. इराकची राजधानी बगदादमध्ये अमेरिकेने केलेल्या हवाई हल्ल्यात इराणचा पाठिंबा असलेला मिलिशियाचा एक वरिष्ठ कमांडर ठार झालाय. मिलिशियाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की गुरुवारी मध्य बगदादमधील त्यांच्या मुख्यालयावर अमेरिकेने केलेल्या हवाई हल्ल्यात एक उच्चपदस्थ कमांडर ठार झालाय. हा हल्ला अशा वेळी झाला जेव्हा इस्रायल हमास युद्धामुळे या भागात आधीच तणाव वाढला होता. तशातच आता हा संघर्ष आसपासच्या देशांमध्ये पसरण्याची भीती व्यक्त केली जाते. सध्या राजकीय पक्ष दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी जोरदार तयारी करत आहेत. लोकसभा निवडणूक जवळपास तीन महिन्यांनी पार पडण्याची शक्यता आहे. दरम्यान अनेक बॉलिवूड सेलिब्रिटी लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची शक्यता वर्तवली जाते. अभिनेता मनोज वाजपेयी देखील लोकसभा निवडणूक लढणार असल्याच्या चर्चांना उधाण आले. तो बिहारच्या चंपारण या मतदारसंघातून लोकसभेच्या मैदानात उतरणार असल्याची अफवा सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. भारताला टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकून देणारा माजी क्रिकेटपटू जोगिंदर शर्माच्या अडचणीत वाढ झाली आहे. जोगिंदर शर्मावर युवकाला जीवन संपवण्यास प्रवृत्त केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी हरियाणामधील हिसारच्या आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जोगिंदरने दोन हजार सातच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमधील शेवटचे षटक उत्कृष्टपणे टाकले होते. त्याने टाकलेल्या शेवटच्या षटकाच्या जोरावर भारताने हा वर्ल्ड कप जिंकला होता. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.